Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळे ग्रामीणचे बाळासाहेब भदाणे यांचा भाजपात प्रवेश. 61 सरपंच व 17 उपसरपंचांनीही प्रवेश केल्याचा दावा. प्रदेशाध्यक्ष बावनकुळेंसह मान्यवरांची उपस्थिती. धुळे तालुक्यातील बोरकुंडमधील उभरते नेतृत्व बाळासाहेब भदाणे यांनी आज भाजपात प्रवेश केला. त्यांच्यासोबत तालुक्यातील 61 सरपंच आणि 17 उपसरपंचांसह शेकडो कार्यकर्त्यांचा समावेश असल्याचा दावा त्यांच्या समर्थकांनी केलाय. मुंबईतील भाजपा प्रदेश कार्यालयात झालेल्या या प्रवेशाची जोरदार तयारी करण्यात आली. कार्यकर्त्यांनी हातात बाळासाहेबांच्या नावाचे फलक घेऊन घोषणाबाजी केली. या प्रवेश सोहळ्याला प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, मुख्य प्रवक्ता केशव उपाध्ये, मंत्री गिरीश महाजन, खासदार डॉक्टर सुभाष भामरे, आमदार जयकुमार रावल, आमदार मंगेश चव्हाण, आमदार प्रसाद लाड, महामंत्री विजय चौधरी, मोरेश्वर सोरते, जिल्हाध्यक्ष बबन चौधरी, प्रतापराव दिघावकर यांच्यासह जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. बाळासाहेब भदाणे यांच्यासोबत माजी जिल्हा परिषद सदस्य प्रभाकर बुधा पाटील, बापजी ग्रुप आदिवासी संघटनेचे राज्याध्यक्ष भरत आप्पा जाधव, धुळे तालुका काँग्रेस कमिटीचे कार्याध्यक्ष अशोक सुडके यांच्यासह 2 माजी जिल्हा परिषद सदस्य, 2 विद्यमान पंचायत समिती सदस्य आदी प्रमुख पदाधिकाऱ्यांनी भाजपात प्रवेश केला. बाळासाहेबांच्या भाजपा प्रवेशाने धुळे तालुक्यात बळ मिळेल असा विश्वास बावनकुळे यांनी व्यक्त केला.
बाळासाहेब भदाणेजी, तुम्ही पक्षात प्रवेश करा. माननीय देवेंद्रजींनी जी विनंती सूचना त्या ठिकाणी केली, बाळासाहेबांनी त्यांचा शब्द राखला आणि आज भारतीय जनता पार्टीमध्ये पक्ष प्रवेश केला.
त्यांच्या या प्रवेशाने धुळे तालुक्यात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi.